सांगोला महाविकास आघाडीच्या बळकटीमुळे महूद जिल्हा परिषद गटात उत्साहाचे वातावरण. उमेदवार बाळासाहेब डहाळे यांचे व्यापक गावभेट व जनसंपर्क दौरे सुरू. सांगोला तालुक्यातील महूद जिल्हा परिषद गटासाठी सांगोला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळासाहेब डहाळे यांनी आपल्या प्रचाराचा वेग वाढवत व्यापक गावभेट व जनसंपर्क दौरे सुरू केले आहेत. या दौऱ्याला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून नागरिकांमध्ये विकासाबाबत नव्या आशा निर्माण होत आहेत. या निवडणुकीत आमदार बाबासाहेब देशमुख आणि आबासाहेब साळुंखे पाटील यांची मजबूत व विश्वासार्ह युती सांगोला महाविकास आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. या अनुभवी नेतृत्वामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून महूद गटात महाविकास आघाडीला स्पष्ट आघाडी मिळताना दिसत आहे. गावभेट दौऱ्यादरम्यान बाळासाहेब डहाळे हे नागरिकांशी थेट संवाद साधत असून रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, शेतकरी प्रश्न, युवकांचे रोजगार, महिला सक्षमीकरण अशा विविध विषयावर सविस्तर चर्चा करत आहेत. स्थानिक विकासासाठी ठोस आराखडा मांडत असल्यामुळे सर्वसामान्य जनतेचा त्यांना भरघोस पाठिंबा मिळत आहे. यावेळी बोलताना बाळासाहेब डहाळे म्हणाले की, महूद जिल्हा परिषद गटाचा सर्वांगीण व शाश्वत विकास करणे, मूलभूत सुविधा सक्षम करणे आणि प्रत्येक घटकाला न्याय देणे हे सांगोला विकास आघाडीचे ध्येय आहे. अनुभवी नेतृत्व आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आम्ही निश्चितच जनतेच्या अपेक्षा पूर्ण करू. प्रत्येक गावात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक, महिला मोठ्या संख्येने सहभागी होत असून प्रचारात उत्साहाचे वातावरण आहे. नागरिकांकडून मिळणारा सकारात्मक प्रतिसाद पाहता येणाऱ्या काळात महूद जिल्हा परिषद गटात सांगोला महाविकास आघाडीचा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे.